किती लांबच्या लांब केस होत केर सोने कापलीस तू. अगं लोकाचे वाढ म्हणलं तर एवढे केस वाढणार तर. हा, आणि गरमी होलाय तर काय झालं, वर एक ना बुतडा पाडाय ना तुला. आणि मैत्रीण केली म्हणा, मैत्रीण उद्या आहे की नाही हिरीमध्ये उड्या खातात, तू खातोस काय? आता ते उंदरानं खाली केस लय असे खालीवरी खालीवरी बरे वाटालेत काय? हा? आम्ही सगळ्याला सांगायचो मग या पिंकीचे एवढे केस हात एवढे. आता पिंकीने केस किती केलेत, एवढे एवढे इतभर ठेवले नाही तर. ए ए कार्टे, तुला एक नाही सकाळी दिलेले हजार रुपये कुठं हात? अगं पाचशे रुपये घेतले का फक्त कात्री लावायला? अगं त्या पाचशेमध्ये आहे की नाही तो बाप सालभर आहे की ना दाढी डोसकी करत होता. अगं अशी कशी फॅशन बाई आहे की नाही लांब केस असल्यानं चांगली दिसते. एवढे एवढे केस ठेवलीस तू आता गड्यावानी. दे पैसे ते पाचशे रुपये आणून. आणि होय ग, तू आहे ना व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलीस म्हणून न्यू हेअर कट म्हणून. शारदा आंटीचा कॉल आला होता. अगं केलीस तर केली, जगाला दाखवायची काय गरज होती? शारदा आंटी म्हणाली माय काय पिंकी येडी झाली का, एवढे मोठे केस कसे कापू दिला तुम्ही? मी म्हणलं माय मग ऐकलं तर बाई घरात मग कोण ऐकते? अगं लहानपणी जराशे केस कापले तर नाही फुंदू फुंदू लढत गेलीस. आता मनाचा कारभार करून आलीस, तीचभर केस ठेवलीस. साज आले का तुला? आता तुझे पहिलेच्या केस वाढतात का बघ, तुम्ही लिहून देतो. हा वाढतात का? वाढच ना तर. अगं मी लहान होतो एवढी लांबच्या लांब आहे की नाही येणी पडत गेली, एवढी दाटच्या दाट. मी आहे की नाही बैलगाडी माझ्या केसानं वडीत गेली. तू झालीस मग सगळे केस गेले आणि मला झालं काय, गेलेली केस भेटली पोरगी. थांबा. आणि हे कसे कापलेत ग? इथं एवढूशे, मग याच्या खाली एवढूशे, खाली एवढूशे. आपल्या घरी बकळे उंदर उंदरच कापत होते की तू हे केस. कशाला पाचशे रुपये घालून आलीस तू? आता ते आपल्या भावकीमधले आहे की नाही पप्प्याचं लग्न हाय, बरं वाटते लग्नात. काय म्हणेल ग सोयरे धायरे भावकी काय म्हणेल देवा.
भाई मी आता जातो आणि चिकनीच करून येतो, तू कतनच नको. हा थांब, आता लय कतन करायचं तू, हे करा ओव्हर करायचं लई.
हो जाय जाय चिकनी कर. हा चिकनी केल्याशिवाय घरात आलीस की बघ तू साले.